कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. एसटी चालकाविरोधात ग्रामस्थ आक्रमक, खेड पन्हाळजे बस चालक मद्यधुंद असल्याचा आरोप. रिकाम्या जागेत भंगार व्यावसायिकाची करामत, कणकवलीत हळवल फाट्याजवळ भंगाराला लावली आग. जगतापांचा पाचवा पक्षप्रवेश, राजकारणात नीतिमत्ता नसल्याची टिप्पणी, भरत गोगावलेंकडून खरपूस समाचार. आणि कोकणात अल्ट्रा मॅरेथॉनची मुहूर्तमेढ, गणपतीपुळे अल्ट्राच्या माध्यमातून अल्ट्रा मॅरेथॉन. पाहुयात सविस्तर वृत्त. एसटीचा प्रवास सुरक्षित प्रवास असं ब्रीदवाक्य असलेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बस चालकाचे प्रताप खेडमधील खाडीपट्टा विभागातील एका प्रवाशाने उघडकीस आणल्यात. खेड आगारातून सायंकाळी सहा वाजता सुटणारी खेड पन्हाळजे ही एसटी बस उशिरानं सुटली.
ही आमच्या खेड पन्हाळजे गाडी, सहाची गाडी एक तर उशिरा आलेली आहे.
मात्र ही एसटी बस पन्हाळजे गावात घेऊन जात असताना अत्यंत भरधाव वेगाने आणि बेदरकारपणे तो एसटी बसचा चालक बस चालवत असल्याचा आरोप प्रवाशांनी केलाय.
इथं लोकांच्या जीवाची कुठलीही काळजी शासनाला नाही, प्रशासनाला नाही आणि खास कर या एस टी महामंडळाला नाही. तुम्ही बघू शकता, गाडी नंबर नोट करा.
समोरून येणाऱ्या अनेक वाहनांना हुलकावणी देत रॉंग साईडनं गाडी चालवत या बस चालकाने प्रवाशांच्या मनात भीती निर्माण केली.
आणि हा ड्रायव्हर किती दारू पिऊन हा किती टाईट आहे हे आणतो इकडे. त्याला काढा,
बसमधील काही प्रवाशांनी गावातील जागरूक नागरिकांना फोन करून या संदर्भातील कल्पना दिली.
आरारावीची भाषा करतोय. हा एवढा दारू पिऊन हातात एवढे परवाचे आहेत.
त्यावेळी गावातील प्रतिष्ठित निसार सुर्वे यांनी त्या ठिकाणी धाव घेतली.
कुठल्या रॉंग साईडला गाडी घातलेली आहे बघा.
एसटी बस थांबवत बस चालकाला जाब विचारला असता तो मद्यधुंद अवस्थेत असल्याचं निदर्शनास आलंय.
त्या मुलाने आपला जीव वाचवायसाठी गाडी इकडे आली.
त्यांनी या संदर्भातचा व्हिडिओ राज्य परिवहन महामंडळाकडे तक्रार केली आहे.
तुम्ही बघू शकताय की ही गाडी बघा कुठं घातलेली आहे. नशीब ती पोरं इकडे पडली, नाही आज तीन सापडले असते तुम्हाला आणि याची दखल घेणारा कोण नसता.
अत्यंत दुर्गम आणि डोंगराळ भागातून जाणारे रस्ते अरुंद असून मद्यधुंद एसटी चालकामुळे आणि वाहन बेदरकारपणे चालवल्यामुळे भीषण अपघात होता होता टळला असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आज हा खेड बहिरोली जो मार्ग आहे हा एवढा ही आमच्या खेड पन्हाळजे गाडी, सहाची गाडी एक तर उशिरा आलेली आहे. इथं लोकांच्या जीवाशी कुठलीही काळजी शासनाला नाही, प्रशासनाला नाही आणि खास कर या एस टी महामंडळाला नाही. तुम्ही बघू शकता, गाडी नंबर नोट करा. आणि हा ड्रायव्हर किती दारू पिऊन हा किती टाईट आहे हे आणलं इकडे फोन.
त्याला काढा, उतरा.
हे बघा, आणि आरारावीची भाषा करतोय. हा एवढा दारू पिऊन हातात एवढे परवाचे आहेत. कुठल्या रॉंग साईडला गाडी घातलेली आहे बघा. त्या पुलाने आपला जीव वाचवासाठी गाडी इकडे आली.
आणि तुम्ही बघू शकताय की ही गाडी बघा कुठं घातलेली आहे. नशीब ती पोरं इकडे पडली, नाही तर आज तीन मृत्यूदेह इथं सापडले असते तुम्हाला आणि आजची दखल घेणारा कोण नसता. आज हा खेड भैरोली जो मार्ग आहे हा एवढा धोकादायक असा मार्ग झालेला आहे, लोकांचा जीव घेणा मार्ग झालेला आहे. इथं एसट्या ह्यांची बिंदास दादागिरीने हे कधी साईड देणार नाही. हे कुठलाही ह्यांना कायदा नाही, तर ड्रायव्हर युनिफॉर्मला नाही आहे, पूर्ण दारू पिऊन टाईट आहे. एवढे प्रवासी आहेत, सगळी घाबरून बसलेली आहेत लोक तिथे. आणि परत तो आरारवीची भाषा करतोय. तेव्हा माझी प्रशासनाला, पोलिसांना नम्र विनंती आहे की आमच्या खेड भैरोली रस्त्यावर थोडंसं लक्ष असू द्या. इथे वाळूचे डंपर, जांभ्याचे डंपर, अवैध एवढे धंदे चालू आहेत. परत एस टी वाल्यांचे आरेरावी म्हणजे काय, शासनाचा जर ड्रेस असेल तर काही जीवाची जीवाचं काही करायचं, भलं वाईट करायचं हे कुठवर सरळ आहे.
ड्रेस पण नाही, ड्रेस पण नाही, बोला ना.
आणि एक तर त्याचा ड्रेस नाही आणि एवढा पिऊन बसलेला इथं की आज इथं भयंकर काहीतरी अपघात घडणार होता. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की त्वरित ह्या ड्रायव्हरचा मी नाव घेतोय आणि जे काय असेल ते एस टी आगाराने पोरांचं काय असेल तो काय त्या गाडीचं नुकसान असेल ते करून घ्यायचं आणि ह्याच्या पुढं त्या चालकाला आणि कंडक्टरला तंबी द्या. त्या रस्त्यावर चालत असताना समोरून येणाऱ्या वाहनाची पण दखल घ्या, ओव्हरटेक मारून घ्या, मारणाऱ्या पण वाहनाची दखल घ्या आणि एक प्रत्येकाची काळजी घ्या, एवढीच मी विनंती करतोय.
sindhudurg जिल्ह्यातल्या कणकवली शहरानजीक असलेल्या गड नदी हळवळ फाटा येथील वळणावर असलेल्या रिकाम्या जागेत एका भंगार व्यावसायिकाने दोन दिवस या ठिकाणी आपल्याला नको असलेले भंगाराचे सामान, स्पंज यांसारखे कुजलेल्या वस्तू रिकाम्या जागेत आणून टाकल्या असता आणि त्या वस्तू टाकण्यासाठी त्याने आयशर टेम्पोचा वापर केला. साधारणपणे दोन वेळा ट्रिप मारून ते मटेरियल रिकाम्या जागेत टाकले गेले. त्या सामानाला सोमवारी सकाळी आजूबाजूला कोणीही नसताना आग लावण्यात आली. यावेळी त्या आगीमुळे काळाकुट्ट धूर आणि मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली होती. एकंदरीतच जर पाहिलं तर अशा प्रकारांना परवानगी देतं कोण? ते नको असलेले आणि दुर्गंधीयुक्त सामान टाकणारा तो भंगार व्यावसायिक नेमका कोण आहे? प्रशासन या प्रदूषण करणाऱ्यांवर कारवाई करणार का, असा सवाल आता उपस्थित केला जातो आहे. दिवसेंदिवस आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. आता खेड पाठोपाठ दापोली तालुक्यातील टेटवली येथील चंद्रकांत भिकू गंगावणे यांच्या मालकीच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे काल मध्यरात्री पावणे अकराच्या सुमारास अचानक आग लागली आणि संपूर्ण घरातील साहित्य जळून खाक झालंय. प्रसंगावधानामुळे घरातील सर्व व्यक्ती बाहेर पडल्यानं जीवितहानी झाली नाही, मात्र लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे.
खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी मध्यरात्री जाऊन घराला लागलेली आग तब्बल तीन तासानंतर विझवली आहे. मात्र घर पूर्णतः आगीत भस्मसात झालंय. खेड नगरपालिका अग्निशमन दलाचे जवान फायरमन श्याम देवळेकर, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय रसाळ, वाहन चालक गजानन जाधव यांनी घराला लागलेली आग विझवण्यात अथक प्रयत्न केलेत. रायगड जिल्ह्यातल्या महाड एम I D C हद्दीतील एका गावात धक्कादायक प्रकार समोर आलाय. कोणीतरी अज्ञात व्यक्तीने दोन अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेल्याची तक्रार Mahad M I D C police ठाण्यात त्या मुलींच्या वडिलांनी दाखल केली आहे. अनिल केशव गायकर यांनी त्यांच्या मुलींना कोणीतरी फूस लावून पळवून नेल्याची तक्रार दिल्यानंतर Mahad M I D C police ठाण्यात अज्ञात विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भातील अधिक तपास पोलीस करत आहेत. मागील दोन दिवसात महाडच्या राजकारणात झालेला मोठा बदल म्हणून स्नेहल जगताप आणि नाना जगताप यांचा राष्ट्रवादीतील संभाव्य प्रवेश या संदर्भात भरत गोगावले यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. सध्याचे राज्यातील राजकारण हे बेभरवशाचे आणि नीतिमत्ता नसल्याचे झाल्याचं ते म्हणाले. पाहुयात.
आता हा प्रवेश जो काय काल आम्ही ऐकतोय, काल सुतारवाडीला त्यांच्या मिटिंग पण झाल्या, परंतु स्नेहल होती काय माहिती नाही, परंतु नाना जगताप आणि त्यांचे काही सहकारी होते. आता हा पाचवा प्रवेश असू शकतो असं मला वाटतंय. आणि राजकारणामध्ये नीतिमत्ता ही काय राहिलेली नाही. ज्या पक्षाने उमेदवारी दिली, ज्या पक्षाने त्यांना निवडून आणायचं काम केलं कार्यकर्त्यांनी, त्याला अजून चार महिने पण झाले नाहीत. आणि मग जर त्यांना बदल करायचा आहे त्याला तुम्ही आम्ही कोणच काय रोखू शकत नाही आहे. परंतु जे काय जातील तिथं काय होईल काय नाही हे त्यांच्या वडिलांपासून पूर्ण माहिती आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रालाही माहिती आहे की त्यांच्या वडिलांची काय स्थिती झाली आणि काय अवस्था झाली. मग ते परतफेड करायला जर जात असतील तर काय माहिती नाही.
गेल्याच ऑगस्ट महिन्यात भाजपकडून धैर्यशील पाटील यांना राज्यसभेवर बिनविरोध पाठवण्यात आले. बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्यानंतर रायगडकरांना मिळालेला हा पहिलाच मान आहे. खासदार धैर्यशील पाटील यांच्या स्नेहसागर बंगल्यावर मोठ्या उत्साहात त्यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी संसदेत खासदार धैर्यशील पाटील यांना त्यांच्या कार्याचा गौरव करत शुभेच्छा दिल्या. तर सायंकाळी सहा वाजल्यापासून धैर्यशील पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती. धैर्यशील पाटील यांच्या मातोश्री, दोन बहिणी आणि पत्नी तसेच मुली यांनी धैर्यशील पाटलांना ओवाळून त्यांचे औक्षण केले.
सुवर्णसूर्य फाउंडेशन आयोजित कोकणातील पहिल्या गणपतीपुळे अल्ट्रा मॅरेथॉन स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. छप्पन्न किलोमीटरच्या मॅरेथॉनमध्ये कृष्णांत सोनमले, निलिमा भडगावकर, रजनी सिंग, अमोल यादव यांनी आपापल्या गटात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर पस्तीस किलोमीटरच्या मॅरेथॉनमध्ये प्रतिभा सिंग, जॉर्ज थॉमस, माणिक वाघ आणि अकुलती निलेकर यांनी आपल्या गटात अव्वल स्थान पटकावून स्पर्धा जिंकली आहे. थंडी, गारवारा आणि चढ उतारांमध्ये चांगला कस लागल्याची प्रतिक्रिया स्पर्धकांनी दिली. तसेच या मॅरेथॉनने कोकणात नवीन अध्याय सुरू झाल्याची भावना व्यक्त केली आहे. गणपतीपुळे ते बसणी या मार्गावर रात्री बारा ते सकाळी आठ या वेळेत झालेल्या स्पर्धेचा थरार रंगला. गणपतीपुळे येथे श्रींच्या मंदिराच्या प्रांगणात झेंडा दाखवत राज्याचे उद्योगमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी स्पर्धेचे उद्घाटन केले. पस्तीस किलोमीटर आणि छप्पन्न किलोमीटर या दोन स्पर्धांमध्ये दोनशे पन्नासहून अधिक स्पर्धकांनी भाग घेऊन स्पर्धा यशस्वी केली. गणपतीपुळे ते बसणी आणि परत या मार्गावर स्पर्धेला सर्व ग्रामपंचायत ग्रामस्थांनी उदंड प्रतिसाद दिला. मॅरेथॉनसाठी गणपतीपुळे, मालगुंड, भंडारपुळे, नेवरे, आरेवारे, बसणी येथील ग्रामस्थांनी सहकार्य केले. उद्घाटनासाठी संस्थान श्रीदेव गणपतीपुळेचे पंच निलेश कोल्हटकर, मुख्य पुजारी प्रभाकर धनवटकर आणि चंडिका देवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाबाराम माने, एम टी डी सीचे व्यवस्थापक वैभव पाटील, ॲथलेटिक्स असोसिएशनचे संदीप तावडे, हॉटेल असोसिएशनचे अप्पा लोध, सर्व ग्रामपंचायत सदस्य, प्रांत अधिकारी जीवन देसाई, शिवसेना जिल्हाप्रमुख राहुल पंडित, बाबू म्हाप, सुवर्ण सूर्य फाउंडेशनचे संचालक प्रसाद देवस्थळी, सूर्यकांत देवस्थळी, सुवर्णा देवस्थळी, तेजा देवस्थळी यांच्यासमवेत अनेक मान्यवर उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या माध्यमातून स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी हायड्रेशन पॉईंटवर पाणी, कलिंगड, केळी, संत्री, खजूर, मीठ, कोकम सरबत यासह पाण्याचा फवारा, बर्फाचे पॅकेट्स यासह अन्य प्रकारच्या सुविधा स्पर्धकांना देण्यात आल्या.
गणपती बाप्पा, भारत माता की, All the best, all the best, माता की, all the best. Ganpati.
आम्ही उलवेकर मित्रमंडळ उलवे यांच्या वतीनं दिला जाणारा त्रिवार्षिक उलवेरत्न पुरस्कार शनिवारी शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार तथा पनवेल मनपाचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, काँग्रेस रायगडचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, गव्हाण ग्रामपंचायत सरपंच माई भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीत उलवे येथील सेक्टर सतरामधील स्वर्गीय जनार्दन भगत क्रीडांगणावर पार पडला. यावेळी समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था शेलघर यांच्यासह सतरा रत्नांचा गौरव आम्ही उलवेकर मित्रमंडळाच्या वतीनं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन राजे येरुणकर यांच्या उपस्थितीत करण्यात आला. तीन वर्षातून एकदा आयोजित करण्यात येत असलेल्या या उलवेरत्न पुरस्कार सोहळ्याचे दुसरे पर्व संपन्न झाले. यावेळी आम्ही उलवेकर मित्रमंडळाच्या वतीनं समाजोपयोगी कार्यक्रमासह सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भक्तिगीते, गवळण, श्रीमंत छत्रपती शिवरायांच्या साहसाचे दर्शन घडवणारा पोवाडा आणि लावणीचे बहारदार गायन तसेच नृत्य सादर करून उलवेकरांना महाराष्ट्राच्या संस्कृतीची मेजवानी देण्यात आली. यावेळी उलवेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठी गर्दी केली होती.
मी आम्ही उलवेकर मित्रमंडळ यांना मनापासून धन्यवाद देतो आणि तसेच मी महेश स्पोर्ट्स असोसिएशन आणि सर्वच ग्रुपला आणि खास करून आमचे मित्र आणि माझे सहकारी सचिनजी यांना मनापासून धन्यवाद देतो की दर तीन वर्षांनी आम्ही उलवेकर हे सगळे मंडळी उलवे रत्न हा पुरस्कार खरोखर की ज्यांचा सत्कार करणं गरजेचं आहे किंवा समाजात किंवा या उलवे शहरामध्ये जे जे पुढे येतात काम करण्यासाठी, त्या संस्था असतील किंवा वैयक्तिकरित्या असेल, मग त्या महिला असतील, पुरुष असतील, या सर्वांचा सत्कार आणि त्यांना रत्न म्हणून, रत्न हे काय सोपं नसतं, पण तो खरोखर काम करणाऱ्यांना हे पुरस्कार दिलं जातं. मी मनापासून या संस्थेचं कौतुक करेन आणि खास करून सचिन आणि त्याचे सहकारी, त्याच्यात महिला भगिनी असतील, यांचं कौतुक करतो की बरोबर पारखून त्यांना पुरस्कार मला वाटतं यावेळेचे दिले गेलेले, तर त्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो. आणि अशा संस्थांचं कौतुक करणं गरजेचं आहे, पण पुढे जाऊन यांना काम करण्याची चालना मिळते. आपल्या पाठीवर कौतुकाची थाप पडते, त्या पद्धतीचं पाठीवर कौतुकाची थाप मारण्याचं काम या आम्ही उलवेकर मित्रमंडळाने केलंय. मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि असंच काम करत राहा. काही अडचण असेल, अडचण येऊ नये, परंतु आलीच तर मी सोबत आहे असं देखील मी जाहीरपणे त्यांना सांगतो.
पहिली गोष्ट तर प्रीतमदादा आणि जय म्हात्रे साहेब, आदरणीय जय म्हात्रे साहेब असतील, सचिन घरत साहेब असतील, प्रीतमदादा तर माझ्याबरोबर एक म्हणजे मोठ्या भावाचा त्यांचा एक हात असतो. आणि आम्ही उलवेकर मित्रमंडळ, महेश स्पोर्ट्स क्लब यांचा हा जो उपक्रम आहे, आम्ही दोन हजार बावीस साली सुद्धा घेतला होता. तो कोरोनाचा काळ होता, त्यावेळी सुद्धा आम्ही नॉमिनेशन्स काढले होते. आणि यावेळी सुद्धा आम्ही दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे तीन वर्षांनी आम्ही आम्ही एक संकल्प केला आम्ही उलवेकर मित्रमंडळातर्फे की जे उलव्यातले आपले सामाजिक कार्यकर्ते असतील, ज्याच्यामध्ये आपण कॅटेगरीज ठेवल्यात, सामाजिक असेल, कला, क्रीडा, सांस्कृतिक, मीडिया, अशा ज्या ज्या काही कॅटेगरीजमध्ये, वैद्यकीय सुद्धा, इव्हन डिफेन्समध्ये सुद्धा आपण असे नॉमिनेशन काढलेले आहे. म्हणजे जे समाजासाठी आणि आपल्या उलव्यांसाठी जे सहकार्य चांगलं काम करतात सामाजिक याच्यामध्ये, त्यांचा आम्ही एक उलवेरत्न देऊन आम्ही सहकार्य सत्कार समारंभ करत असतो.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.